श्री swami samarth, श्री गुरुदेव. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एक अतिशय पवित्र विषय घेऊन आलो आहोत, ते म्हणजे तुळशीचे नियम. होय मित्रांनो, घरात तुळशी असणं ही परमशुभ गोष्ट आहे, पण त्याचबरोबर जर योग्य नियम पाळले गेले नाहीत तर त्याचे परिणाम उलट होऊ शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण जाणून घेणार आहोत तुळशीचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व, त्याचप्रमाणे तुळशीचे नियम, काय करावं आणि काय टाळावं आणि तुळशीचं पूजन करताना होणाऱ्या चुका. चला तर मग सुरुवात करूया. तुळशी ही एक सामान्य वनस्पती नाही, तर ती देवता आहे, लक्ष्मीचे स्वरूप आहे. भारतीय संस्कृतीत तुळशीला विष्णुप्रिय मानले जाते, म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात तुळशीचं पान वापरलं जातं. पौराणिक कथेनुसार तुळशी माता हे रूप ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे पृथ्वीवर अवतरलं. जेव्हा भगवान विष्णूने शंखासुराचा संहार केला तेव्हा त्या युद्धातून तुळशी उत्पन्न झाली. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर तुळशीमध्ये अँटीबायोटिक, अँटीसेप्टिक आणि रोगप्रतिकारक गुण आहेत. तुळशी हवामान स्वच्छ करते, कीटक दूर करते आणि आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. चला आता पाहूया तुळशीच्या पूजनाचे आणि देखभालीचे नियम. तुळशीची योग्य जागा कुठे असेल बरं? तुळशी नेहमी पूर्व आणि उत्तर दिशेला ठेवावी. दक्षिण दिशा टाळावी, कारण ती दिशा यमाची दिशा मानली जाते. तुळशीला दररोज पाणी घालावे? तर हो, तुळशीला दररोज पाणी घालू शकतो. सकाळी सूर्योदयानंतर आणि स्नान करून तुळशीला पाणी घालावे. तिच्या मुळामध्ये पाणी सोडावे आणि ओम तुलस्यै नमः, ओम तुलस्यै नमः हा मंत्र जप करावा. हा मंत्र तुळशीचा मंत्र आहे. एकादशीला आणि रविवारी तुळशी मातेला पाणी, जल अर्पण करत नाहीत. संध्याकाळी तुळशीला पाणी घातल्यास अशुभ मानले जाते, कारण तिला विश्रांतीची गरज असते. तुळशीच्या समोर दररोज दीप लावल्याने घरात दिव्य ऊर्जा निर्माण होते. विशेषतः कार्तिक महिन्यात संध्याकाळी दीप लावल्यास शुभ फळ मिळतात, त्यामुळे रोजच दिवा लावला पाहिजे. एकादशी, रविवार संध्याकाळ आणि व्रताच्या दिवशी तसेच रात्री तुळशीचे पान तोडू नये. पान तोडताना तुलस्यै नमः, तुलस्यै नमः म्हणून प्रेमाने तोडावे. तुळशीच्या भोवती गंध, हळद, कुंकू, फुलं यांचा उपयोग करावा. चपला, कचरा, घाण या वस्तूंपासून तिला दूर ठेवा, कारण तुळशी मातेला अस्वच्छता अजिबात आवडत नाही. कारण तुळशी माता हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. आजकाल बाजारात प्लास्टिकची तुळस येते, पण ती आध्यात्मिक दृष्टिकोनातून योग्य नाही. नेहमी खरी तुळसच घरात ठेवा. स्त्रियांनी मासिक पाळीच्या काळात तुळशीला स्पर्श करू नये. ही आचारसंहिता आहे, तसेच श्रद्धेचा भाग देखील आहे, त्यामुळे काही नियम पाळलेच पाहिजे.
त्या काळात तुळशीला दुरून नमस्कार करून मनोभाव व्यक्त करावा. तुळशीचे पूजन अत्यंत साधं आणि सुंदर असतं. तुळशीचं पूजन अत्यंत साधं सुंदर असल्यामुळे आपण दररोज करू शकतो. दररोज सकाळी स्नान करून शुभ वस्त्र परिधान करा. तुळशीला पाणी घाला, हळद कुंकू लावा, त्याचप्रमाणे फुलं अर्पण करा. ओम तुलस्यै नमः किंवा श्री तुलस्यंबिके देवी हा जप करा. एक दिवा लावा आणि विष्णू भगवानांचं स्मरण करा. हे आपल्याला नित्य नियमाने करायचं आहे. यामुळे तुळशी मातेची कृपा आपल्या घरावर राहते आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना अनेक शुभ आशीर्वाद मिळतात. तुळशीला साडी, मंगळसूत्र, बांगड्या अर्पण करून विवाह स्वरूपात पूजन केलं जातं. यामध्ये तुळशीचा विवाह शालिग्रामाशी लावला जातो, तो अत्यंत शुभ मानले जाते. तुळशी पूजन केल्याने घरात काय लाभ होतात हे तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? तर जाणून घेऊया. मानसिक शांतता लाभते, घरात रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वाईट शक्तींपासून घराचे संरक्षण होते, आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी येते, पती पत्नीमध्ये प्रेम वाढते, विवाद टळतात, घरात देवाची कृपा राहते, घरामध्ये देवाचा वास राहतो. सकाळच्या गारव्यात शुद्ध जलाने तुळशीला अर्पण केलं, एक दिवा लावला आणि संपूर्ण घरात पवित्रता दरवळली. ही केवळ वनस्पती नाही, तर ही आहे तुळशी माता. ते तर आहे साक्षात लक्ष्मीचं स्वरूप, जिच्या पूजनाने घरात येते शांतता, आरोग्य आणि समृद्धी. पण मित्रांनो, तुळशीला फक्त लावणं पुरेसं नाही, तिचे काही नियम पण आहेत. तर तिचे नियम जाणून घेतल्याशिवाय तिचं पूजन अपूर्णच राहतं. त्यामुळे आपण तुळशीचे नियम जाणून घेऊया. तुळशीपूजन केल्याने केवळ आध्यात्मिक लाभच नाही, तर वैद्यकीय फायदेही होतात. तुळशीची पाने रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, हवामान शुद्ध करतात आणि मनशांती देतात. मित्रांनो, तुळशी म्हणजे भक्ती, नीती आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. तिच्या नियमांची काळजीपूर्वक अंमलबजावणी केल्यास आयुष्य सुखमय होतं. जर आपण हे नियम पाळले तर तुळशी मातेचा आशीर्वाद नक्कीच आपल्यावर सदैव राहतो, आपल्या कुटुंबावर राहतो आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना अनेक शुभ आशीर्वाद मिळतात. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या कुटुंबियांसोबत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Shri Swami Samarth. जय तुळशी माता. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर आध्यात्मिक माहिती घेऊन.